मित्रांनो, आपण ज्यावेळी बाहेर जातो तर त्या हॉटेलची माहिती तर घेतोच, परंतु तिथले जे काही खवय्ये असतील त्यांचा जो अनुभव आहे तो कसा आहे ते सुद्धा जाणून घेत असतो. तर आपल्यासोबत नाशिक शहरातील एक अस्सल खवय्ये आहे, ते नेहमी असे बाहेर जात असतात आणि तिथली चव चाखत असतात. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे. आपला परिचय द्या.
नमस्कार सर, मी विपुल पाटील, नाशिकलाच राहतो.
नाशिक शहराचं नेमकं वैशिष्ट्य काय आहे? म्हणजे शहर मानलं जातं.
शहर हे वातावरणासाठी, त्यातल्या त्यात मिसळ म्हणजे जे चवीचा प्रकार आहे ते मिसळसाठी सगळ्यात जास्त प्रसिद्ध आहे असं.
बरं, अच्छा, तुम्ही महाराष्ट्रामध्ये अजून इतर ठिकाणी कुठे वेगवेगळे स्वाद घेतलेला आहे?
हो, कोकणात वगैरे सी फूडसाठी.
सी फूडसाठी घेतलेला आहे.
हो हो
बरं, आता तुम्ही ज्या हॉटेलमध्ये आलेला आहात, हॉटेल स्वाद, इथलं कुठलं जेवण तुम्हाला आवडलं?
हो हो. इथलं आता आज मी इथं sea food try केलं तर सी फूडमध्ये जी कोकणाची टेस्ट आहे ती टेस्ट आज इथं अनुभवायला मिळाली.
बरं
म्हणजे मी नेहमी येत असतो आणि फॅमिलीसाठी येण्यासाठी हे खूप चांगलं आहे.
बरं, आता आज तुम्ही कुठली थाळी मागवली होती?
आज मी paplet thali मागवली.
paplet thali.
हो.
बरं, तर पापलेट थाळीचं काय वेगळं पण वाटलं तुम्हाला? म्हणजे इतर ठिकाणी सुद्धा आपल्याला नॉनव्हेजमध्ये वेगळं वाटतं.
जी कोकणात जवळपास टेस्ट असते ती टेस्ट आपल्याला इथं अनुभवायला मिळाली. विशेष करून जे माशांची क्वालिटी ती एकदम चांगल्या प्रकारची या ठिकाणी आपल्याला अनुभवायला मिळाली.
अच्छा, नाशिक शहरामध्ये आपल्याला असंख्य हॉटेल्स दिसतील. आता गंगापूर रोडवर आपलं जागोजागी हॉटेल आहेत, तर काय काळजी घ्यायला पाहिजे बाहेरून जे लोक इथे येतात शहरामध्ये, तुमच्या शहरामध्ये ज्यावेळेस लोक येतात तर त्यांनी काय काळजी घेतली पाहिजे?
हो हो, बरोबर. हो हो. आता खवय्ये जे असतात ते स्पेशली पहिले प्रिफर टेस्टला करतात. या ठिकाणी ते टेस्ट आपल्याला चांगल्या प्रकारचे अनुभवायला मिळेल. त्याच्यानंतर सर्व्हिस एकदम चांगल्या प्रकारची आणि वातावरणही आपण बघतोय एकदम फ्रेश वातावरण या ठिकाणी असतं.
मित्रांनो, हॉटेल स्वादमध्ये इथलं जे जेवण आहे अतिशय चांगल्या पद्धतीचं बनवलं जातं आणि विंचूर येथे त्यांची पहिली शाखा आहे. विंचूर येथे अतिशय सुप्रसिद्ध हॉटेल आहे स्वाद मराठी. तर मित्रांनो, विंचूर येथे जसं जेवण मिळतं तसंच जेवण तुम्हाला हॉटेल स्वादमध्ये मिळतं. गंगापूर रोडवर हे हॉटेल आहे आणि विशेष करून सी फूडमध्ये सुद्धा वेगवेगळे पदार्थ आहेत. सुक्का बोंबील, ओला बोंबील, फिश फ्राय, म्हणजे त्यांनी जी paplet thali मागवली, paplet thali अतिशय युनिक आहे, ती सुद्धा तुम्ही इथे मागवू शकता. तर या हॉटेलचा सविस्तर पत्ता आणि मोबाईल नंबर समोर दिलेला आहे, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, इथे या. धन्यवाद.